Hello everyone, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. लवकरच नवी मुंबई येथे 902 घरांसाठी लॉटरी जाहीर होणार आहे. त्यामुळे नवी मुंबईत घर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी ही एक सुवर्णसंधीच म्हणावी. नवी मुंबईमध्ये खारघर, कळंबोली या लोकेशनसाठी लवकरच सिडकोकडून सोडत निघणार आहे. ही सोडत नेमकी कृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर जाहीर करण्याचा निर्णय सिडकोने घेतलेला आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 2030 घरांच्या सोडतीची घोषणा काही दिवसांपूर्वीच करण्यात आली. चार गटात उत्पन्न असणाऱ्यांसाठी म्हाडा मुंबई मंडळाकडून लॉटरीची जाहिरात काढण्यात आली. त्यानंतर आता नवी मुंबईत घर घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सिडकोकडूनही म्हाडामागोमाग नवी मुंबईत घरांची लॉटरी काढण्यात येणार आहे. लवकरच याची घोषणा होणार असून त्यामुळे अनेकांना नवी मुंबईत हक्काचे घर मिळणार आहे. वाहतुकीच्या सुविधा जवळपास असल्याने ही घरं महत्त्वाची ठरणार आहेत. नवी मुंबईत घर घेणाऱ्यांसाठी सिडकोने आनंदाची बातमी दिली आहे. सिडको महामंडळाकडून कृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर 902 घरांच्या योजनेला सुरुवात केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत नवी मुंबईतील कळंबोली, खारघर आणि घनसोली या विकसित भागांमध्ये 902 घरांचा समावेश असणार आहे. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर म्हणजेच 27 ऑगस्ट 2024 रोजी या योजनेची जाहिरात काढण्यात येणार आहे. आता या योजनेअंतर्गत कळंबोली, खारघर आणि घनसोली नोडमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 38 आणि सर्वसामान्य गटासाठी 175 अशा एकूण 213 सदनिका उपलब्ध असणार आहेत. तर खारघरमध्ये सिडकोच्या स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सेलिब्रेशन संकुलातील 689 घरांचाही या योजनेमध्ये समावेश असणार आहे. महत्त्वाचे म्हणजे या घरापासून जवळच रेल्वे स्थानक, रस्ते, मेट्रो सेवा अशा अनेक सुविधा उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे सिडकोच्या या घरांसाठी इच्छुकांची संख्या अधिक असण्याची शक्यता आहे. यासोबत या गृहसंकुलापासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जवळ असल्यामुळं इथल्या भागात मोठ्या प्रमाणात नवीन योजना येऊन बदल होण्याची शक्यता आहे. तसं पाहायला गेलं तर खारघर, कळंबोली, घनसोली हे ऑलरेडी डेव्हलप्ड झालेले लोकेशन्स आहेत आणि अशा ठिकाणी जर आपल्याला लॉटरीच्या माध्यमातून घर घेण्याची संधी जर भेटत आहे तर ह्यात काय वाईट आहे? तर लवकरच कळंबोली, घनसोली, खारघर, वाशी, जुईनगर ह्या ठिकाणांसाठी सोडत सिडकोकडून काढण्यात येणार आहे आणि सिडकोच्या सोडतीचे अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला ह्या चॅनलवर मिळतीलच. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. Thank you.